जयसिंगपूर येथे आंतरिक जागृती कार्यशाळा संपन्न झाली. येथील वैशाली बौद्ध विहारात 61 लोकांनी सहभाग घेतला. विविध साधना पद्धती, त्रिरत्न संकल्पना, मानवी मन, सुखासाठीचा दृष्टिकोन अशा विविधांगी विषयावर मार्गदर्शन झाले. दीपक कामत, लक्ष्मी कांबळे, उदय कांबळे, अमित मानव, सुनील भोसले, श्रीकांत धनवडे, अमित मेघावी, विशाल धनवडे या लोकांनी दिवसभर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे रेकॉर्डिंग अनिरुद्ध कांबळे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळाच्या वतीने लेखन साहित्य, चहा व भोजनाची सोय केली होती. धम्मश्रवण आणि चर्चेमुळे उपस्थितांना अत्यंत अंतर्मुख होता आले आणि मानसिक शांतीचा लाभ झाला. PSI न्यूजसाठी संतोष भुवेकर.